सुरकर या तिघांमुळे ना अवंतिका या मालिकेमध्ये जितके कॅरेक्टर्स होते ना, Avantika was not only about Avantika, पण प्रत्येक कॅरेक्टरचा एक काहीतरी म्हणणं होतं, प्रत्येक कॅरेक्टर महत्त्वाचं होतं आणि प्रत्येक कॅरेक्टरचा एक काहीतरी ट्रॅक होता, ग्राफ होता आणि त्याच्यावरून एक अख्खी सिरियल बनू शकते एवढी छान स्ट्रॉंग स्टोरी होती प्रत्येक कॅरेक्टरची. Thank you so much Rohini for that, thank you so much. हल्ली ते बघायला मिळत नाही. मी मगाशी सुद्धा कोणाला तरी सांगत होते की हिरो हिरोईन आणि त्यांच्या अवतीभोवती सगळं काही घडतं, पण पूर्वी प्रत्येक कॅरेक्टर इतकं महत्त्वाचं होतं की त्याच्या म्हणजे मी आता वंदना वाकनीसचा सुद्धा एक एपिसोड बघत बसले होते, तर त्याच्यामध्ये ते जे कॅरेक्टर होतं तिचं, तिचा तो नवरा आणि एकंदरीतच ते घर, ते खूप इंटरेस्टिंग होतं. सुचित्रा बांदेकर चं घर सुद्धा खूप इंटरेस्टिंग होतं. आदेश बरोबरचं तिचं ते लग्न, त्याच्या आधीचं तिचं ते, म्हणजे असं वाटतं अरे ही एक वेगळी सिरियल चालू आहे, ही एक वेगळी सिरियल चालू आहे. सो तेव्हा ते या लोकांनी जमवून आणलं होतं. आता ते जरा कुठेतरी कमी दिसतं. आशू जे कॅरेक्टर मी करत होते, तर तिला मूल होऊ शकत नाही. खूप प्रयत्न करत असतात ते जोडपं, पण त्यांच्या प्रयत्नांना यश येत नाही आणि ही मुलगी कधीच आई होऊ शकत नाही असं ते कॅरेक्टर होतं. आणि एकदा एका परिसंवादासाठी मी गेले होते आणि एका आजीनी ना गर्दीत खूप वेळ, मला कळतंय हा त्या आजी बघतायत माझ्याकडे, खूप वेळ खूप वेळ बघतायत, आणि शेवटी त्या गर्दीतून आल्या माझ्याकडे, माझ्या हातात आहे ना एक अशी चिठ्ठी ठेवली आणि सांगितलं आत्ता बघू नकोस, घरी गेल्यावर बघ. हां, तर मला काय राहवलं नाही, मी बघितलं ते डॉक्टरांचा नंबर होता त्याच्यामध्ये. मला ना त्यावेळेला आता काय की आपण कसं म्हणजे त्यावेळेला मी तर इतकी नवीन होते की चला घरची सिरियल, चला जाऊन काम करूया, मज्जा करूया. पण त्या क्षणी मला जाणवलं की नाही, हे फक्त आपल्यापुरता नाही आहे किंवा हे आपल्या मजेसाठी नाही आहे. लोक आपल्यामध्ये खूप इन्व्हेस्ट करतात त्यांचे इमोशन्स. सो त्यांच्यासाठी जर का आपण करतोय तर आपलं 100% ही सुरुवात झाली पाहिजे आणि आपण त्याच्या पुढेच गेलं पाहिजे.
अर्थात संदीप सर तर होतेच.
हो, कारण त्याचे ते सतत भांडणं व्हायची because he was such a trained actor आणि मी त्यांच्या समोर माझी पहिली मालिका होते. So I can absolutely relate to what he used to tell me की हे असं कर, हे असं कर. सो आमचं दोघांचं एकदम फुल 36चा आकडा होता आमचं. वाटत नाही ना, तेच ते तोच तर अभिनयाचं ट्रेनिंग तेच होतं की वाटायचं नाही, पण आम्ही खूप भांडायचो सेटवर. He is a sweetheart. आम्ही एकत्र नंतर एक फिल्म पण केली. पण को ॲक्टर म्हणशील तर माझं
संजय सुरकर, संजय सुरकरचीच फिल्म होती.
काय काय?
संजयचीच फिल्म होती.
हो, संजय सुरकरांचीच फिल्म होती. आम्ही throughout we have been fighting, Tom and Jerry सारखं आम्ही कंटिन्युअस भांडलो. पण आता ना मला सिरियसली मला आता लक्षात येतं की.